नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024साठीचा GR आता प्रकाशित करण्यात आलेला आहे. या GRनुसार 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 997 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तर या 7 जिल्हे कोणकोणते आहेत आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी वितरित करण्यात येणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या GRच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानुसार काय शासन निर्णय झालेला आहे ते आपण पाहणार आहोत. तर काय शासन निर्णय झाला आहे ते पाहूयात. तर शासन निर्णय काय झालेला आहे ते पहा. ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण अक्षरी रुपयेमध्ये आहे ते पहा, 997 कोटी 4 लक्ष 36 हजार रुपये फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या परिपत्रात दर्शविल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पुनर्विनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यसमान 11 यांनी हा निधी वितरित करावा. संदर्भ अनुक्रमांक 1 येथील नमूद दिनांक 4/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यास यावा. सोबतच्या परिपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी. तथापि म्हणजेच जे बाधित शेतकरी आहेत त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात DBTद्वारे हे पैसे वितरित करावे असे स्पष्टपणे या GRच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर त्यामध्ये चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागीय विभागांना शेती पिकाच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. म्हणजे चालू हंगामामध्ये एकदाच निधी देण्यात यावा असं स्पष्टपणे या GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग 1/1/2024 नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात यावी. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसीलदार व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी. म्हणजे यामध्ये कोणत्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही यांची काळजी तालुका स्तरावर तहसीलदार व जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी घेतील असं या GRच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर वरील निधी खर्च करताना संदर्भाधीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. म्हणजेच हा जो नुकसानग्रस्त निधी आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आल्याच्या नंतर कुठल्याही बँकेने त्यामधून वसुली करून घेऊ नये असे स्पष्टपणे वरून निर्देश देण्यात आलेले आहेत आणि याची सर्व पूर्ण जबाबदारी ही जिल्हाधिकारी यांची राहील. सदर निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखे निधी आहरित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व करण्यात आलेल्या खर्चाचा कोषागार कार्यालय व महालेखपाल कार्यालयाशी त्रिमासिक ताळमेळ घेण्यात यावा. संबंधित करून दिलेल्या उपयुक्त निधी खर्ची पडल्यानंतर तातडीने निधीची उपयोगिता प्रमाणपत्रे संबंधितांकडून प्राप्त करून घेऊन एकत्रितरित्या शासनास सादर करण्याची जबाबदारी विभागीय आयुक्त यांची राहील. वरील प्रयोजनासाठी संदर्भ क्रमांक 2 दिनांक 27/3/2023च्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार व दरानुसार 2 हेक्टरच्या मर्यादेत शेतीपीक नुकसानीचा खर्च मागणी क्रमांक 6 मुख्य लेखाशीर 2245 नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी अर्थसहाय्य 2 व पूर, चक्रीवादळे इत्यादी सानुग्रह सहाय्य अनुग्रह सहाय्य राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानकानुसार खर्च, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानीकरिता शेतकऱ्यांना सहाय्य, सहाय्यक अनुदाने वेतन सशर्त या लेखाशीर्षाखाली भागविण्यात येईल.
तर यामध्ये काय प्रपत्र सांगण्यात आलेलं आहे ते पाहणार आहोत. आणि हा सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर जर तुम्हाला हा शासन निर्णय हवा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा याची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन हा शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकता. दिनांक 4 ऑक्टोबर 2024 सोबतचे परिपत्रकमध्ये काय सांगितलेलं आहे ते पहा. ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये शेती पिकाच्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीचा तपशील खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. म्हणजेच कोणत्या विभागासाठी आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी देण्यात आलेला आहे, जसे प्रस्ताव आले त्या पद्धतीने हा निधी देण्यात आलेला आहे ते पहा. तर त्यामध्ये कोकण विभागासाठी त्यामध्ये 3 जिल्ह्याचा समावेश असणार आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे रायगड आणि हे ऑगस्ट 2024मध्ये झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता बाधित क्षेत्र हे 55.30 हेक्टर असणार आहे. तर बाधित शेतकऱ्यांची संख्या ही 147 आहे. तर निधी त्यासाठी 4.75 लक्ष इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर रत्नागिरीसाठी ऑगस्ट 2024 करिता 19.46 हेक्टर क्षेत्र, त्यामध्ये 144 शेतकरी संख्या असणार आहे. तर त्यासाठी 3.73 लक्ष इतका निधी देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर कोकण विभागातून सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ऑगस्ट 2024 करिता 25.65 हेक्टर जमीन आणि 250 शेतकरी आणि त्या जिल्ह्यासाठी 5.53 लक्ष इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर विभागीय आयुक्त नागपूर यांचा दिनांक 3/10/2024चा प्रस्ताव, यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यासाठी सप्टेंबर 2024 करिता 6853.7 हेक्टर जमिनीसाठी 6172 शेतकरी संख्या आणि त्यासाठी 932.2 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांचा दिनांक 30/9/2024चा प्रस्ताव, त्यामध्ये बीड जिल्ह्यासाठी ऑगस्ट 2024 करिता 40,169 हेक्टर क्षेत्रासाठी 79,492 शेतकरी संख्या आहे. तर त्यासाठी 54 5462.98 लक्ष इतका निधी बीड जिल्ह्यासाठी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. तर लातूर जिल्ह्यासाठी ऑगस्ट 2024करिता 155 हेक्टर जमिनीसाठी 326 शेतकरी पात्र ठरले आहेत. त्यानुसार 21.8 लक्ष इतका निधी वितरण करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर परभणी जिल्ह्यासाठी सप्टेंबर 2024करिता 4,02,123.5 हेक्टर क्षेत्रासाठी 5,29,761 इतके शेतकरी संख्यासाठी 54,859.89 लक्ष इतका निधी वितरण करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांचा दिनांक 1/10/2024च्या प्रस्तावानुसार परत लातूर जिल्ह्यासाठी सप्टेंबर 2024करिता 2,82,458.69 हेक्टर क्षेत्रासाठी 3,58,767 शेतकरी पात्र ठरले आहेत. त्यानुसार त्यांना 38,414.38 लक्ष इतका निधी वितरण करण्यास पुन्हा एकदा लातूर जिल्ह्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. हा महत्त्वपूर्ण GR होता. तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.